असं समजू नका कीर्तन सुटला. धर्माचा प्रचार साधू संतांनी करावा, शूरवीरांनी करावा, संभाजी महाराजांनी करावा. स्वधर्म निधनम श्रेयो परम धर्म भयावह. स्वतःच्या धर्मात प्राण गेला तरी बेहतर, पण दुसऱ्याचा धर्म ग्रहण करणार. स्वतःच्या धर्मात माझा शेवटचा श्वास गेला तरी चालेल, रक्ताचा थेंब ना थेंब या मातीसाठी, या आपल्या धर्मासाठी, स्वराज्यासाठी ज्या धर्मवीर शंभूराजांनी अर्पण केला त्यांचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. धर्मासाठी बलिदान आहे. ही महाराष्ट्राची माती संभाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची, भगतसिंगांची, राजगुरू सुखदेवांची. पण तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला, हिंदुस्थानाच्या मातीला आव्हानं दिली जातात. कच्ची सुपारी मिठा पान, काश्मीर बनेगा पाकिस्तान, अशी अशी आव्हानं या महाराष्ट्राच्या मातीला, हिंदुस्थानाच्या मातीला दिली जातात की पंधरा मिनिटं तुमच्या देशातलं सैनिक बाजूला करा, पंधरा मिनिटं तुमच्या देशातले पोलीस बाजूला करा आणि बघा आमची ताकद आणि बघा आमची पावर. मला त्यांना असं सांगायचं आहे, ते म्हटलं होतं ना त्यांनी, कच्ची सुपारी मीठा पान, काश्मीर बनेगा पाकिस्तान, तो हमने भी कह दिया सफेद है चूना लाल है पान, ठोकेंगे इतना पहुंच जाओगे कब्रिस्तान. खर तर सहन करण्याची सहनशक्ती आपल्या अंगामध्ये, सगळं सहन करण्याची सहनशक्ती आपल्या अंगामध्ये असल्यामुळे सगळेजण आपल्यावर अन्याय करत राहिले, ते अन्याय आपण सहन करत राहिलो. पण सांगू तुम्हाला, आता आपण आपले आपल्या धर्मावरचे अन्याय अत्याचार सहन करायचे. जो एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, जो एक बार गलती करे उसे इंसान कहती उसे इंसान कहते हैं, जो दोबारा गलती करे उसे शैतान कहते हैं, जो गलती करके मुस्कुराए उसे शैतान कहते हैं, और गलती करके गलती करे उसे पाकिस्तान कहते हैं, और पाकिस्तान की हर गलती को माफ करे उसे मेरा देश हिंदुस्तान कहते हैं, उसे मेरा देश. की आपल्या देशाला आव्हानं दिली जातात, शंभूराजांच्या हिंदुस्थानाला आव्हानं दिली जातात, शिवाजीराजांच्या हिंदुस्थानाला आव्हानं दिली जातात. आणि आव्हानं कोण देतो हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. एक एकदाही आपण हे निरखून पाहिलं पाहिजे. एवढी आव्हानं कधी कोणी दिलंय आपल्या धर्मातून त्यांना आव्हान? काय आव्हान होतं छत्रपती संभाजी महाराजांसमोर? ज्यावेळेस तो आशम संभाजी महाराजांसमोर दोन लाल बुंद तपलेल्या सड्या घेऊन जातो, औरंगजेब फरमान देतो, लाल संभा की आंखें निकाल लाव, लाल संभा की आंखें निकाल लाव म्हटल्यानंतर तो आशम लाल लाल बुंद तपलेल्या सड्या ज्यावेळेस संभाजी महाराजांच्या समोर ठेवतो, संभाजी महाराजांचं एखादा बोकड जसा सोलून काढावा, अगदी त्या पद्धतीनं संभाजी राजांचा शरीराचा भाग सोलण्यात येतोय. सोडलेल्या भागावर गरम मिठाचं पाणी टाकण्यात येतंय. हे दृश्य आपल्या चेहऱ्यासमोर आणा, आपल्या डोळ्यांसमोर आणा, तेव्हा कळेल तुम्हाला. साधं साध्या अगरबत्तीचा चटका जरी आपल्याला बसला तरी दिवसभर आपल्याला करमत नाही. साधं नख जरी आपलं उपडलं ना तरी आपल्याला दिवसभर झोप लागत नाही, रात्रभर आपल्याला झोप लागत नाही. पण ज्या माणसाची अख्ख्या अंगावरची कातडी सोलून काढावी, काय वेदना असते, वेदना काय असतात माझ्या शंभूराजांना विचारा. तो आशम जेव्हा लाल बुंद तटलेल्या सड्या माझ्या संभाजीराजांच्या समोर ठेवतो, त्या सैनिकाला सुद्धा, दुश्मनाच्या सैनिकाला सुद्धा दया येते संभाजी महाराजांची. लाल रक्तानं लाल माखलेलं शरीर जेव्हा तो हाशम पाहतो तेव्हा तो हाशम संभाजी राजांना म्हणतो, अरे संभा क्यों मर रहा है रे संभा, क्यों मरा है रे संभा, कुछ वक्त के लिए इस औरंगजेब का कहना मान ले रे संभा, सिर्फ कुछ वक्त के लिए. मुझसे तेरे दर्द देखे नहीं जाते रे संभा, सिर्फ कुछ वक्त के लिए. तरी संभाजी महाराज म्हणत राहिले, अरे तुमच्यासारख्या अधर्मी लोकांचे डोळे उघडण्यासाठी आमच्यासारख्या अधर्म लोकांना आमचे डोळे फोडून घ्यावे लागतील. त्यांच्या डोळ्यामध्ये सर्व दिशी त्या सळ्या खुपसल्या जातात, रक्ताचा महापूर व्हायला लागतो, तरी संभाजीराजांच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. त्यांच्या तोंडामध्ये एकच जप चालू आहे, जगदंब जगदंब जगदंब. औरंगजेब दुसरा फरमान देतो, लाओ संभा की जुबान बाहर निकाल लाओ, लाओ संभा की जुबान बाहर निकाल लाओ. म्हटल्यानंतर एक चिमटा तयार करण्यात येतो, एक साखळी तयार करण्यात येते, त्या साखळीला पुढे एक चिमटा लटकवण्यात येतो. तो चिमटा संभाजीराजांच्या जिभेमध्ये अडकवण्यात येतो, त्या साखळीला दंड दिशे झटका मारण्यात येतो. दीड हात माझ्या संभाजीराजांची जीभ बाहेर येते, जिभेचे तुकडे केले जातात. पण तरी सुद्धा माझे संभाजीराजे हार मानायला तयार नाहीत, आपला धर्म सोडायला तयार नाही, या मराठी मुलकाचा स्वाभिमान संभाजीराजे सोडायला तयार नाही. आई ज्याप्रमाणे घरात तुम्ही काकडी कापतात ना काकडी, त्या पद्धतीने संभाजीराजांच्या देहाचा रोज एक एक अवयव कापण्यात येतोय. भेंडी कापतात ना भेंडी, त्या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करण्यात येतात आणि गासोळा बांधण्यात येतं आणि एका नदीमध्ये फेकण्यात येतं. ज्या वेळेस वडू बुद्रुकची लोक ते गासोळं खोलतात, एखाद्या झेंडूचा फुलांचा हार शिवावा, अगदी त्या पद्धतीनं त्या छोट्या छोट्या तुकड्यांचा हार शिवला गेला आणि संभाजी महाराजांवर अंत्यसंस्कार केला गेला. बलिदान कशासाठी? आपल्या धर्मासाठी. तुकडे केले गेले छोटे छोटे. ज्या वेळेस तो औरंगजेब म्हणत राहिला, सचमुच छावा हे छावा शेर का. तो औरंगजेब म्हणत राहिला की ज्याने एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल चाळीस दिवस माझ्या शंभूराजांवर अन्याय अत्याचार केले. चाळीस दिवस, तब्बल चाळीस दिवस एवढ्या मरणाप्रय यातना माझ्या संभाजीराजांनी सहन केल्या, तरी संभाजीराजे त्याचा धर्म ग्रहण करत नाही.
तो औरंगजेब म्हणत राहिला, शत्रू सुद्धा म्हणत होता, कितना खुद किस्मत है शिवा जिसने ऐसे औलाद पैदा की, हमारी तो चार औलाद है पर सब गधों की फौज. औरंगजेब म्हणत होता, हमारी तो चार औलाद है पर सब गधों की फौज. कितना खुद किस्मत हो शिवा जिसने ऐसी औलाद पैदा की. सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी पर उसकी आंखें झुकी नहीं हमारे सामने. हमने हाथ काट दी उसके पर उसने नहीं फैलाए हाथ हमारे सामने. हमने हमने पाव काट दी उसके पर उसने नहीं टेके घुटने हमारे सामने. हमने गर्दन काट दी उसकी पर उसने नहीं झुकाई गर्दन हमारे सामने. सचमुच छावा है छावा शेर का. तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला. बलिदान कशासाठी? धर्माचे पालन. कधी कळतील आपल्याला आपले शूरवीर, कधी कळतील आपल्याला संभाजीराजे, कधी कळतील आपल्याला शिवाजीराजे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू. अरे आपण आपल्या जीवनात आदर्श कोणाला मानतो? आपण आपल्या जीवनात आयडल कोणाला मानतो? आपले हिरो आपण कोणाला मानतो? एक एक शायरी फार सुंदर आहे. लाडले तेरा हीरो होगा, लाडले तेरा हीरो होगा सलमान खान, जो जमानत ना मिळने पर भी रोया था. आपले हिरो सलमान खान आहेत, आपले हिरो अमिताभ बच्चन, आपले हिरो आमिर खान, हे आपले हिरो आहेत. पण आपला हिरो कोण असला पाहिजे? आपले हिरो संभाजीराजे असले पाहिजेत, आपले हिरो भगतसिंग असले पाहिजेत. लाडले तेरा हीरो का सलमान खान जो जमानत ना मिलने पर भी रोया था, पण मारा हीरो तो भगत सिंह है जो फांसी में लटकते समय भी नहीं रोया था. जो फांसी पर लटकते फाशीवर लटकले भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, पण त्या फाशीला सुद्धा हसत हसत कवटाळावं. नाव भगतसिंग, सुखदेव, राजगुरू. देव देश धर्मासाठी बलिदान आहे. कधी माहिती तुम्हाला? कधी आपल्या पोरांना सांगत चला, कधी आपल्या पोरांना जवळ घेऊन सांगा की ज्या मातीत आपण जन्माला आलो ना ती माती सर्वसाधारण नाहीये. ज्या मातीत आपण जन्म घेतला ना ती माती सर्वसाधारण नाहीये. या मातीला प्राप्त करण्यासाठी, इथं जन्म घेण्यासाठी कित्येक महापुरुषांनी, कित्येक संत पुरुषांनी, कित्येक वीर पुरुषांनी आपलं रक्त या मातीमध्ये सांडलेलं आहे. हे धरती है जहा ऋषी मुनी जपते प्रभु नाम की माला, या हर बालक एक मोहन है, राधा एक एक बाला. ही माती सर्वसाधारण नाहीये. कधीतरी आपल्या पोरांना सांगत चला या सगळ्यांना. ते गीत फार सुंदर आहे. आधी म्हटलं जायचं, किमान जुनं आहे. आवो बच्चो तुम्ही. ते गीत आधी म्हटलं जायचं, आपल्या पोरांना सांगितलं जायचं. म्हणाल माझ्या पाठीमागे? म्हणाल ना? बरू फॉर्म. आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की. तुम्ही म्हणाल?
आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो हे धरती है बलिदान की. आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो हे धरती है बलिदान की. आओ बच्चों तुम्हें दिखाए. उत्तर में रखवाली करता पर्वत राज विराट है, दक्षिण के चरणों को धोता सागर का सम्राट है. जमुना जी के तट को देखो गंगा का एक घाट है, बाट बाट पे हाट हाट पे यहाँ निराला ठाट है. देखो ये तस्वीरें अपने गौरव की अभिमान की, इस मिट्टी से तिलक करो हे धरती है बलिदान.